आज 20,000चा माल नुसता आणलाय. तरकारी, शेव हे आणि ह्याच्यात टमॅटो, भेंडी, कोथिंबीर, मेथी, इथं तेलाचा बॉक्स, इथं राईस, इंद्रायणी तांदूळ आणि ही दुसरा स्टाफचा हे काय आटा, काय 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 असं सगळं घेऊन आलं. तर चला, बकरं पण आपलं तोडून झालेलं आहे रेडी. अशी भट्टी पण चालू केलेली आहे. आता मटण टाकायचे शिजायला. आज वार शुक्रवार. जर घेऊन आलेत बघा. चला, आपण आता शेट तुम्हाला मटण दाखवतील आपलं. काय माहिती कुठं ठेवलं. आतमध्ये नेलेलं दिसतंय. आपण येऊस तर पोरं देव. बघा, भांड्याची पण तयारी चालू, घासून धुवून घ्यायला लागलेत आता.
कुठं मटन प्रिन्स कसं आहे? फक्त खानावर कसे यावं लागतंय कशाला. चला तर मंडळी, तुम्ही कुठं आहात? हॉटेल प्रिन्स आणि हॉटेल प्रिन्सचं ताजं ताजं बकरं, स्वच्छ असं फ्रेश मटण तोडून झालेलं आहे. आता त्याला मस्तपैकी हळद, मीठ, एकदम घरगुती पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने आपण या ठिकाणी करून घेतोय. आणि तुम्हाला यावं लागतं बरं का. कशाला? फुरका मारायला. रस्त्यावर मारायचा आहे फुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बरं का. पुणे सोलापूर road, prince hotel, prince hotel, Pune Solapur road. तुम्ही कुठे आहात? हॉटेल प्रिन्स मटन खानावळ, पुणे सोलापूर रोड. रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि यावं लागतंय बरं का. ताजं असं स्वच्छ फ्रेश मटन आता तोडून झालेलं आहे आणि तुम्ही बघा कसे पीस, हड्डी एक नंबर, एक नंबर मटन आहे आजचं, एक नंबर. रोज एकच नंबर असतं. चला तर मंडळी, तुम्हाला यावं लागतंय. तर अशा पद्धतीने आपण जेवढं होईल तेवढं. हे बघा, एक नंबर मटन तोडून झालेले, पीस पण मोठे मोठे, क्वांटिटी एक नंबर आहे, बघून घ्या. चला आता मस्तपैकी
चूल पेटवायची आणि चुलीवर टाकायचे आपल्याला इथं मटण शिजायला आता.
आज वेगळ्या पद्धतीने मटण शिजवलं जाणार आहे. मटण या भट्टीवरती ठेवलं जाणार आहे. आज एक नंबर बनवणार. असं घट्ट झालं पाहिजे. आळणी सूप खाल्लं की नावच काढलं पाहिजे. कुठं? Hotel prince.
तर या लवकर. आज फ्रेश कोणाला मटण खायचं असेल यांच्या हातचं मस्त आळणी घट मस्त सूप, ओके ना?
ओके.
तर चला, आता मी पीठ आणते गव्हाचं आणि बाजरीचे. सगळा तरकारी वगैरे झालेला आहे, माल बिल आणून कच्चून सगळा. आता मटण टाकायचे शिजायला. आता वाजलेले आहेत 9, 10, 10. टाकले बरं का मटण. काय प्रिन्स हॉटेलला.
पातेल्यात मटण शिजते. आज शुक्रवार आहे आणि यायचं जेवायला पटकन लवकर. फ्रेश मटण. चूल हलती जरा. कांदा चिरलाय आता. आता बाजरीचं पीठ असं मस्तपैकी भाजून घेते आणि रश्श्याची तयारी करायची आपल्याला. आज कोण व्हिडिओ काढायला धरायला कोण नाही, सगळे पोरं आपापल्या कामात गुंतलेली आहेत. म्हणून आपला व्हिडिओ आपणच काढायचा. आता कसा काय येईना पण काढायचा, दाखवायचा. आता पीठ भाजून घेतलं. आता कांदा लसूण बारीक करून द्यायला लागलेत मला. असा चिरून झालेला आहे. तर मटण टाकलेलं आहे इथं शिजायला. त्यांनी पाण्याची बॉटल मागतात, त्यात पाणी वतायचे गरम करून, दुसरी चूल पेटवायची. तर मी पीठ भाजून घेते.
पाणी सुद्धा जारचं ना.
फिल्टरचं पाणी वापरतो आपण, फिल्टरचं, कारण मटण लवकर शिजतंय.
हा.
आज फ्रेश मटण भारी आहे आणि लवकर यावं लागतं तुम्हाला खायला सगळ्यांनी.
आज
मी 12 वाजता तर हॉटेलला आहे, पटकन भेट द्यायला यावंच लागतंय.
दोन दोन
हा काही मुंगळी कशी मध्ये मध्ये करते.
आता 2 4 वाजेपर्यंत आणि परत 4 वाजता एक, संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत. तुम्ही येताल तोपर्यंत 2-3 वाजता रात्री हॉटेल बंद केलं. रात्री किती वाजता हॉटेल बंद केलंय?
2 वाजलेत.
विचार अण्णा, अण्णा विचार.
नाही, आजच्या व्हिडिओ मध्ये कळतेच ना, आज सकाळी व्हिडिओ सोडलाय त्यांनी, पाहिलं पण असेल रात्री, आपण टाइम पण दाखवलाय. तर या लवकर. फ्रेश मटण जर खायचं असलं तर प्रिन्स मटण खानावळलाच भेटेल तुम्हाला ताजं.
मटणाच्या रस्त्यावरती मारायचा आहे फुरका आणि तुम्हाला यावं लागतंय बर का. कुठं? हॉटेल प्रिन्स मटन खानावळ, पुणे सोलापूर रोड. चला तर मंडळी.
तर सकाळपासून आपली एवढी धावपळ झाली. आज बकरा आहे, आज वार आहे शुक्रवार. बकरं कापले आपला, शिजायला पण टाकले आणि मी असं छान तेलात कांदा भाजून घेतलाय. जर माझ्या हातचा तुम्हाला रस्सा खायचा असला तर आज 12-1 वाजता तर मी हॉटेलमध्ये आहे. हॉटेल आपलं चालू आहे. तर सर्वांनी मटण खायला माझी इच्छा आहे की तुम्ही यावं म्हणून. घरगुती पद्धतीने काळा मसाला आपण कांद्याला तो मसाला आणि असा कांदा भाजून ते थोडेसे धने कुठे गेले, धनेचं ताट तिकडे दिसते. तर धने, तीळ हे सगळं असं वस्तू भाजून घेऊन मी करणार आहे. जास्त मसाले टाकणार नाही की ते मटण मसाला, कांदा लसूण मसाला, ते जे काय काय मसाला असते ते नाही. साधे सोपे 2-3च मसाले वापरते मी. तर मग मटण खायला या. आज वार शुक्रवार आहे, तर शिजायला टाकले. तर आता कांद्याची बारीक पेस्ट करून घेते. वाजलेले आहेत 11, 12 वाजेपर्यंत रेडी आहे. भाकरीला पण सुरुवात लगेच. आपला मटकीचा शॅम्पल पण झालेला आहे. आपल्या इथं मिसळ पाव साठी खूप जण मिसळ खाण्यासाठी येतात. तर चला आपण काय दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा मिसळचं असं आहे. तर मिसळमध्ये 2 पाव येतात मस्तपैकी, असा शॅम्पल येतोय. माझं मी दाखवते तुम्हाला परत असा मस्त. आणि मिसळ खायला लवकर या. पुणे सोलापूर हायवे रोडला मिसळ पण आहे, पाव पण आहे आणि पुरी भाजी पण भेटते. आपल्या इथं वडापाव भेटतो, कांदा भजी पण भेटते.
बाबा अहो तयार आहे.
आपल्याला पीठ आपण बाजरीचं आता हे कालवून टाकते मी ह्याच्यात, जेवढं लागतंय तेवढं.
संध्याकाळी दुसरा रस्सा हा दुपारचा, म्हणजे आता वाजलेले आहेत 12. व्हिडिओ जायला आपला 3-3:30 वाजता व्हिडिओ येईल. सकाळी उरकूस करूच तर. छान गावरान पद्धतीने काळा मसाला वापरून भाजी केलेली आहे. तर भाजीला बघा कसं तरी आलेली आहे चांगली, दिसलं का? शेट बघा कशी टेबलवर खाते, तिकडे दाखवा. गावरान पद्धतीने घरगुती काळा मसाला वापरून असा मटणाचा रस्सा झालेला आहे. आणि भाकरी पण तयार आहेत आपल्या खाली लगेच. फक्त इंद्रायणी तांदूळ इथं टाकायचा राहिला. आडवा फिरवू नका कॅमेरा. खालचं पण दाखवा, भाकरी चालू आहे तिथं खाली भाकरी.
दूर जाना रे.
आणि बाजरीचं पीठ कालवलंय, आता टाकते ह्याच्यात.
आगे जाओ थोड़ा आगे, आगे जाओ, बाकी दिखाओ.
पाणी आणा, पाणी एक जग मला गरम करके पाणी लाव. हा, तर मी भाजीत गरम पाणी करून टाकते, गार पाणी टाकत नाही अजिबात. त्याच्या मागचं कारण वेगळाच आहे, पाणी गरम करून का नाही टाकत? काय होतं मावशी? चव लागते, गार पाणी वतलं की चव जाते. हा, त्यामुळे गरम करून पाणी टाकायचं. कॅमेरा सरळ धरा, वाकडा करू नका. युट्यूबवर व्हिडिओ आहे आपला.
बस करू का? दोन.
वाकडा नाही करायचं, सरळच ठेवायचा कॅमेरा. तर बघा रस्सा बनलेला आहे. तर असं वाटतं का ना छान मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि रस्सा घ्यावा आणि फुलका मारा असं वाटतं का नाही? तर हॉटेललाच यावं लागेल आपल्या प्रिन्स हॉटेलला.
इसमें का दो डब्बू गरम सूप डालो.
हे रस्सा हा दुपारचा रस्सा आहे आणि संध्याकाळचा रस्सा वेगळा बनवायचा. तर आपण एवढंच पातेलं बनवतो, जेवढं आपल्याला लागतंय तेवढं. कमी जर पडलं तर सूप ठेवलेला आहे, मसाला ठेवलेले, फक्त रेडी करायचं आणि लगेच टाकायचं. तर हे पाणी गरम करायला ठेवले, पाणी गरम करून टाकते की गरम पाणी करून टाकलं की तर रस्सा खूप चवीला छान लागतो. असा मस्तपैकी रस्सा झालेला आहे बघा आपला असा. आता हा दुपारपर्यंत संपून जातोय रस्सा.